भुसावळ येथे माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी शिंदे गट शिवसेनेतर्फे कॅम्पचे आयोजन. भुसावळ येथे जामनेर रोडवर शिंदे गट शिवसेनेतर्फे सदस्य नोंदणी व माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी कॅम्प लावण्यात आला होता. या कॅम्पचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय फालक यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर, जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक हमीद शेख, जिल्हा अध्यक्ष युवा पवन भोळे, शहर संघटक सोनी ठाकूर, शहर उपसंघटक सौरभ पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. त्या कॅम्पमध्ये अनेक महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले असून शिवसेनेचे सदस्य नोंदणी झाली आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
आहोत. आमचे दोन ऑफिस उघडलेले आहे, एक खडका रोड, एक विठ्ठल मंदिर वाड. इथे जनतेने येऊन आपले नाव नोंदणी करावे. सर्व सरकारी योजनेचे पैसे त्यांना तिथून मिळण्याची सोय करण्यात येईल, जेणेकरून जसं बुवा फॉर्म भरून योजनेचे पैसे बँक अकाउंटला येतील, परंतु ते का जे प्रोसिजर आहे ते करायचं काम आम्ही करून देत आहोत. त्या माध्यमातून हे कामं सुरू आहे.
हो. जय महाराष्ट्र. आज आमच्या भुसावळ या शहरामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात माता भगिनींचे अर्ज भरून घेण्यासाठी तसेच शिवसेना सदस्य नोंदणी असा एकत्र कॅम्प येथे लावण्यात आलेला आहे. सकाळपासून बऱ्याच माता भगिनींनी तसेच सर्व शिवसेने शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या शिवसैनिकांनी येथे अर्ज भरून घेतलेत आणि शिवसेनेचे ते सदस्य झालेले आहेत. सरकारच्या सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी हा जो आमच्या भुसावळच्या शिवसैनिकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा जो प्रयत्न आहे त्याला मी शुभेच्छा देतो.